अमिता बडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज नवी दिल्ली इथं रायसीना संवाद दोन हजार पंचवीसचं उद्घाटन करणार. न्यूझीलंडचे प्रधानमंत्री ख्रिस्तोफर लक्सन यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती. विकसित भारत, विकसित महाराष्ट्र हा आपल्या अर्थसंकल्पाचा मूळ गाभा असल्याचं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांचं विधानसभेत प्रतिपादन. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात अडकलेले सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर उद्या रात्री पृथ्वीवर परततील, अशी नासाची माहिती. आणि माजी केंद्रीय मंत्री देबेंद्र प्रधान यांचं निधन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज संध्याकाळी सहा वाजता नवी दिल्ली इथं रायसीना संवाद दोन हजार पंचवीसचं उद्घाटन करणार आहेत. या संवादाचं हे दहावं वर्ष आहे. न्यूझीलंडचे प्रधानमंत्री ख्रिस्तोफर लक्सन हे या संवादाच्या उद्घाटनाच्या सत्राला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील आणि उपस्थितांशी संवाद साधतील. दरम्यान या दोन्ही प्रधानमंत्र्यांमध्ये आज नवी दिल्लीत चर्चा झाली. या चर्चेत भारत आणि न्यूझीलंड संबंधांच्या विविध पैलूंचा समावेश होता. तत्पूर्वी लक्सन यांनी आज सकाळी राजघाट इथं महात्मा गांधींच्या समाधीचं दर्शन घेऊन त्यांना आदरांजली वाहिली. यंदा रायसीना संवादाची मध्यवर्ती संकल्पना कालचक्र, नागरिक, शांतता आणि पृथ्वी अशी आहे. येत्या एकोणीस तारखेपर्यंत चालणाऱ्या या कार्यक्रमात एकशे पंचवीस देशांमधून विविध क्षेत्रांमधले आघाडीचे नागरिक सहभागी होणार आहेत. यासाठी विविध देशांचे प्रतिनिधी नवी दिल्लीत पोहोचत आहेत. लक्झन यांच्या पाच दिवसांच्या दौऱ्यादरम्यान बुधवारी ते MUMBAI लाही भेट देणार आहेत. अर्थमंत्री निर्मला सीतारामन आज प्रधानमंत्री इंटर्नशिप अर्थात आंतरवसिता योजनेसाठी एका समर्पित ॲपचं उद्घाटन करणार आहेत. इंटर्नशिप योजनेच्या दुसऱ्या फेरीसाठी नोंदणी सुलभ करून विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवणं हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. येत्या एकवीस मार्चपर्यंत अर्ज स्वीकारले जाणार आहेत. कंपनी कायदा आणि दिवाळखोरी संहितेअंतर्गत आतापर्यंत वीस हजारांहून अधिक प्रकरणं न्यायालयांमध्ये प्रलंबित असल्याचं सरकारने लोकसभेत सांगितलं. कॉर्पोरेट व्यवहार राज्यमंत्री हर्ष मल्होत्रा यांनी आज लोकसभेत उपस्थित केलेल्या पूरक प्रश्नाला उत्तर देताना ही माहिती दिली. प्रलंबित प्रकरणांचा तातडीनं निपटारा करण्यासाठी ठोस पावलं उचलण्यात आल्याचं मल्होत्रा यांनी सांगितलं. यात ई कोर्ट, हायब्रीड कोर्ट योजना, सदस्यांची क्षमता वाढवणं आणि रिक्त पदं भरणं या उपायांचा समावेश असल्याचंही मल्होत्रा यांनी सांगितलं. विकसित भारत, विकसित महाराष्ट्र हा आपण सादर केलेल्या अर्थसंकल्पाचा मूळ गाभा आहे, असं प्रतिपादन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी आज केलं. ते आज विधानसभेत अर्थसंकल्पावरच्या चर्चेला उत्तर देत होते.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आपला देश विकसित राष्ट्र करण्याचं ध्येय निश्चित केलं आहे. महाराष्ट्राची राजधानी MUMBAI ही देशाची आर्थिक राजधानी असून महाराष्ट्रानेही देशाच्या प्रगतीत पूर्वीपासून सिंहाचा वाटा उचलला आहे. त्यामुळे प्रधानमंत्र्यांनी ठरवलेलं विकसित भारताचं ध्येय गाठण्यासाठी महाराष्ट्र कुठेही कमी पडणार नाही, असंही पवार यावेळी म्हणाले. महाराष्ट्र देशाच्या प्रगतीत सर्वात जास्त योगदान देणार आहे, हे अर्थसंकल्पात दिसून येत आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात शेती, उद्योग, पायाभूत सुविधा, रोजगार, कल्याणकारी योजना या पाच प्रमुख घटकांवर लक्ष केंद्रित करण्यात आल्याचं पवार यावेळी म्हणाले. सध्या विधानसभेत अर्थसंकल्पावर चर्चा सुरू आहे. भारतीय कापूस महामंडळातर्फे सुरू असलेली कापूस खरेदी पारदर्शकपणे व्हावी यासाठी राज्य शासन प्रयत्नशील असून आतापर्यंत राज्यात एकशे चोवीस केंद्रांमार्फत एकशे बेचाळीस कोटी एकोणसत्तर लाख क्विंटल इतकी कापूस खरेदी करण्यात आली आहे, अशी माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी यासंदर्भात प्रश्नाला उत्तरात दिली. यासंदर्भातील प्रश्न अमित झनक यांनी उपस्थित केला होता. कापसाच्या खरेदीसाठी भावांतर योजना लागू करावी असा आग्रह विरोधी पक्षाच्या सदस्यांनी धरला होता. खुल्या बाजारातले व्यापारी देखील या केंद्रामधून कापूस खरेदी करत आहेत, त्यामुळे भावांतराचा विषय उद्भवत नाही. सीसीआयनं लांब धाग्याच्या कापसाला सात हजार पाचशे एकवीस रुपये हा हमीभाव दिला आहे, अशी माहिती देखील रावल यांनी यावेळी दिली. सध्या अस्तित्वात असलेली तीनशे पंचवीस गोदामं कमी पडत असल्यानं आणखी गोदामे मिळवण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे, अशी माहिती देखील त्यांनी यावेळी दिली. पंधरा मार्चपर्यंत नोंदणी झालेल्या सगळ्यांची कापूस खरेदी करण्यात येईल आणि ही मुदत वाढवण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रयत्न करण्यात येतील, असं आश्वासन रावल यांनी यावेळी दिलं. MUMBAI त होत असलेल्या वेव्ज अर्थात वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिटच्या निमित्तानं ई स्पोर्ट्स स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. E sports federation of India यांच्या सहकार्यानं आयोजित केलेल्या या ऑनलाईन स्पर्धेत ई फुटबॉल, डब्ल्यू सी सी आणि बी जी एम I या खेळांचे सामने राष्ट्रीय स्तरावर विविध टप्प्यात होणार आहेत. अधिक माहितीकरता waves India dot O R G या संकेतस्थळाला भेट देऊ शकता. वेव्ज ही जागतिक दृकश्राव्य मनोरंजन शिखर परिषद MUMBAI त एक ते चार मे या कालावधीत होणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MAHARASHTRA विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी अर्ज भरायचा आज शेवटचा दिवस आहे. भाजपने संजय किणीकर, दादाराव केचे आणि संदीप जोशी यांना काल उमेदवारी जाहीर केली. शिवसेनेकडून चंद्रकांत रघुवंशी हे आज अर्ज भरणार आहेत. राष्ट्रवादी CONGRESS कडून संजय घोडके यांनी विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी अर्ज भरला आहे. ही निवडणूक सत्तावीस मार्च रोजी होणार आहे आणि त्याच दिवशी संध्याकाळी पाच वाजता मतमोजणी होईल. आमशा पाडवी, प्रवीण दटके, राजेश विटेकर, रमेश कराड आणि गोपीचंद पडळकर हे विधानसभेत निवडून आल्यानं रिक्त झालेल्या जागांसाठी ही निवडणूक होत आहे. ठाणे जिल्ह्यात बदलापूर नगर परिषदेच्या माजी नगरसेवकाला ब्लॅकमेल करत त्याच्याकडून जबरदस्तीने पैसे वसूल करणाऱ्या चौघांना अटक केल्याची माहिती पोलिसांनी आज दिली. एका महिलेसोबतचा आक्षेपार्ह फोटो माजी नगरसेवकाला या चौघांनी पाठवला होता. हा फोटो समाजमाध्यमावर टाकण्याची बदनामीची धमकी देत त्याच्याकडून पन्नास लाख रुपयांची मागणी केली. या प्रकरणी माजी नगरसेवकानं पोलिसांकडे तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी तपास करत शनिवारी बदलापूरमधून बत्तीस वर्षांच्या एका व्यक्तीला अटक केली. त्याची चौकशी केली असता त्याच्या अन्य तीन सहकाऱ्यांची नावं समोर आली आणि त्यांनाही अटक झाली. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक घोटाळ्यातल्या आणखी एक आरोपीला MUMBAI पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने अटक केली. त्याचं नाव अरुणाचलम मुरुथुवर असून त्याच्या अटकेसाठी पोलिसांनी विविध शहरांमध्ये पथकं पाठवली होती. परंतु तो स्वतःच पोलिसांना शरण आला असून न्यायालयाने त्याला चौकशीसाठी उद्यापर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. याशिवाय पोलीस अजून दोन आरोपींच्या शोधात आहे. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात नऊ महिन्यांपासून अधिक काळ अडकलेले सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे दोन्ही अंतराळवीर उद्या रात्री पृथ्वीवर परततील, अशी माहिती अमेरिकेची अंतराळ संशोधन संस्था नासानं एका निवेदनाद्वारे दिली आहे. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना आणखी एक अमेरिकन अंतराळवीर आणि एका रशियन अंतराळवीरासह स्पेस एक्स क्रू ड्रॅगन यानाद्वारे पृथ्वीवर आणण्यात येईल. नासाचे अंतराळवीर निक हेग आणि रोस कॉस्मॉस अंतराळवीर अलेक्झांडर गोर्बुनोव देखील ड्रॅगन कॅप्सूलवर परततील. आठ दिवसांच्या अभियानासाठी गेलेल्या सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर गेल्या नऊ महिन्यांपासून अंतराळात अडकून पडले आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प उद्या रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी दूरध्वनीवरून संभाषण करणार असून त्यात युक्रेन युद्धविरामासह जमीन मालकी आणि विद्युत कारखान्यांबद्दल चर्चा होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. ट्रम्प यांच्या फ्लोरिडा ते वॉशिंग्टन या विमान प्रवासादरम्यान वार्ताहरांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. ट्रम्प यांनी जानेवारीत पदभार स्वीकारल्यानंतर पुतीन यांच्याबरोबर हे त्यांचं दुसरं दूरध्वनी संभाषण असणार आहे. याआधी फेब्रुवारीत झालेल्या त्यांच्या संभाषणात दोन्ही नेत्यांनी युद्धविरामाबद्दल उच्चस्तरीय चर्चा करण्याचं मान्य केलं होतं.
माजी केंद्रीय मंत्री देबेंद्र प्रधान यांचं आज नवी दिल्लीत निधन झालं. ते चौऱ्याऐंशी वर्षांचे होते. केंद्रीय मंत्री शिक केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांचे ते वडील होत. देवेंद्र प्रधान यांनी माजी प्रधानमंत्री अटलबिहारी वाजपेयी यांच्या मंत्रिमंडळात केंद्रीय दळणवळण तसंच कृषी मंत्री म्हणून काम केलं होतं. देवेंद्र प्रधान यांनी ओदिशातल्या भारतीय जनता पार्टीचं अध्यक्षपदही भूषवलं होतं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत रायसीना संवाद दोन हजार पंचवीसचं उद्घाटन करणार. न्यूझीलंडचे प्रधानमंत्री ख्रिस्तोफर लक्झन यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती. विकसित भारत, विकसित महाराष्ट्र हा आपल्या अर्थसंकल्पाचा मूळ गाभा असल्याचं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांचं विधानसभेत प्रतिपादन. आंतरा आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात अडकलेले सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर उद्या रात्री पृथ्वीवर परततील, अशी नासाची माहिती. आणि माजी केंद्रीय मंत्री देबेंद्र प्रधान यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. दुपारी तीन वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.